नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो आणि आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मित्रांनो. आज दहीहंडीचा दिवस आहे, सण आहे, सोनियाचा उत्सव आहे आणि कोकण म्हटलं मित्रांनो, या कोकणामध्ये जणू काही सणांची बरसातच म्हणजे पाऊसच पडलेला असतो आणि या पावसामध्ये भिजून जाण्यासारखं, नाहून जाण्यासारखं हे सणाचे दिवस, कारण कोकणामध्ये एकामागोमाग एक सण येत असतात आणि आनंदाचे दिवस दाखवत असतात. परंतु आनंदाचे दिवस बघताना मित्रांनो दुःखसुद्धा असतं. त्या दुःखामध्ये सावरून पुन्हा आनंद आपल्या अंगी स्वीकारणं म्हणजेच या सणांची खरी किमया असते आणि या सणांचे दिवस म्हणजेच कोकणातले सुख समृद्धीचे दिवस आहेत. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुन्हा आपल्या नवीन व्लॉगसहित काहीतरी घेऊन. आज दहीहंडी म्हटल्यानंतर तुम्हाला समजूनच गेला असाल. तर म्हणजे 2024चा पारंपरिक गोविंदा पुन्हा एकदा सातांबा गावात साजरा होत आहे आणि माझ्यासोबत आहे हा मोठा गोविंदा बघा, प्रियांश. आणि या संपूर्ण हंडीची तयारी आपल्या या सातांब्यातील या गोविंदा पथकाने तयारी केलेली आहे. तर बघूया आपण हंडी बांधलेली आहे, हे बघा, हा हे बघा. तर सार्वजनिक हंडी आणि सालाबादप्रमाणे ती सार्वजनिक हंडी या चव्हाट्यावर शाळेच्या बाजूला अगदी तिची पारंपरिक तयारी करून बांधली जाते आणि मानाची हंडी असते सातांबा गावात. पूर्वी बरीच वर्ष ही परंपरा जपलेली आहे आणि परंपरा जपून आपला हा गोविंदा अगदी आनंदाचा आपण साजरा करत असतो. तुम्हाला जर माहिती आहे यावेळी सातांबा गावात काय घटना घडलेली आहे आणि त्या घटनेला स्मरण करून आपण हा गोविंदा अगदी दुःखात का होईना आपण आनंदाचा साजरा करायचा आहे, कारण प्रत्येक सण हा हिंदू धर्माचा प्रतीक आहे आणि त्यामुळे हा गोविंदा म्हणून हा साजरा करतो. आणि ही बाळगोपाळ मित्रमंडळ असं आपल्या या हंडी बांधण्याची तयारी करतात. तर बघूया संपूर्ण गावात ज्या हंड्या असतील त्या फोडण्याचा एक आनंद घेऊ. आपल्या घरातली हंडी आणि जय जवानचा टॉपर अभी सातांबा का हंडी फोड़ने आया है ऊपर. ये देखो जय जवान का टॉपर उधर से बम्बई से भाग के आया दादू हमारा. हाँ, आणि हंडीची तयारी केलेली आहे. हे बघा, हा मुंबईचा खास आपला दादू आलेला आहे आणि दीदी पण आमची आलेली आहे. बघा शिका पकडलेला आहे आणि हांडी फोडण्यासाठी बघा हांडीची तयारी केलेली आहे आपण. मडकं वगैरे, थोडं दही, दूध, केळी, पानं, फुलं आणि हे आहेत हार. तर हाराप्रमाणे तयार केलं आहे. तर फुलांची वगैरे माल केलेली आहे आणि छोटीशी तुम्हाला म्हटलं ना आपला कल्पेश भावा गेलेला आहे, त्यामुळे त्याच्या दुःखाला स्मरण करून आपण ही पुन्हा हांडी अशी शालाबादप्रमाणे आपली जी प्रथा आहे त्या प्रथेला स्मरण करून आपण काय करतोय, ही गोका दही हंडी बांधतोय. दही म्हणजे शुभ्र प्रतीक आहे, श्वेत आहे आणि पांढरं म्हणजे स्वच्छतेचं प्रतीक, शांततेचं प्रतीक दही. आणि अशा प्रकारे या दह्याला आपण त्या मडक्यात ओतलेला आणि हांडी, नारळ वगैरे सगळं तयार केलेलं आहे. हे बघा, तर थोड्याच वेळात आपली हांडी उभी करणार आहोत सालाबादप्रमाणे आणि मग दुपारच्या नंतर हांडी फोडण्याचा आपला गोविंदा हा कार्यक्रम चालू होणार आहे. आणि दादू आपला बघूया, दादूनी एक अर्णव असे दोघे जण टॉपर आहेत हांडी फोडायला. अर्णव इकडं शांततेत बसलाय, विचार करतोय कुठली हांडी फोडायची आणि कुठली नाही. दादूला हां, मग आपण सांगू तशी हांडी फोडायची. हा दादू, अर्णव, हां, किती हांडी आहेत त्याप्रमाणे. याही वर्षी अगदी हांडी जी आपण सालाबादप्रमाणे बांधतो ती बांधलेली आहे बघा. तर ती तयारी करून संपूर्ण आपली गोपाळ गोविंद पथक म्हणून जी मंडळी सातांब्याची ती संपूर्ण आपली अशी या प्रकारे तयारी, हांडी बांधण्याची तयारी अजून गावागावात चालू आहे. आणि तो झाला आहे हांडी बांधून की आपण दुपारच्या नंतर गोविंदाला सुरुवात करणार.
ए, तुम्ही त्यांचा सोडा.
गरम आहे ना? हा, बस बस बस.
अरे, अरे, नारळ नाही येणार. मार.
हे माझ्या खांद्यावर ये. खांद्यावर ये माझ्या. खांद्यावर उभा राहा.
पडाल त्यांना हात द्याल ना, चढाल ना वरती.
उभा राहा खांद्यावर. उभा राहा. उभा राहा. थांबा, असं द्या.
ये नितीन, चढ वर नितीन. अरे माझ्यावर घेत ना. अरे वर हात घे बाबू जरा.
बोल बस, थांब आधी, जाऊ नकोस तू. थांब जरा, जाऊ नको. कोण सपोर्ट लागतो?
नाही जात कोण.
नाही ना? हा, या.
थांब, त्यांना आधी उठू दे.
हा, उठ. थांब दादू, तू थांब. तू हात दे दादूला, हात दे.
हा, उठ. ए, पैसे काढ ए. होय, पैसे काढ, पैसे काढ. फोड फोड पूर्ण. फोड पूर्ण.
बस, ए. खाली बस. तू खाली बस. घंटे खाली बस. चढू नको आधी, थांब.
मार ना नीट.
आनंदाचा आणि त्याला आनंदाचे दिवस दाखवशील, इडापिडा दूर करशील अशी तुझ्या चरणी साकडं घालतोय, असं मान्य करून घेशील. आणि असाच हा गोविंदा हा साजरा दही दुधाचा जो सण आहे, सफेद रंगाचा सण आहे, तो असाच आनंदाने साजरा करून घेशील आणि पाठीशी सादर उभा राहशील असा अर्ज करतोय. जय गोविंद गोपाला, बोलो गोपाल कृष्ण भगवान की. वर पकड.
वर वर दहीहंडीला पकड.
मी काय मारतोय? अरे थांब. कुणी?
वर वर पकड वर.
पुढे जा, पुढे.
नाही.
हात सोड, हात सोड, हात सोड. हा, दोन्ही हात पकड.
ए पुढे जा बंटी. ए तसा आडवा जा, तसा आडवा जा तिकडून. पुढे जा ना जरा.
हा, बरोबर आहे. शेडा पकडून ते, शेडा पकड. नारळ काढ, नारळ काढ. चांगला पकड, चांगला पकड हातात.
बोल बजरंग, बोल बजरंग.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंडळी, बघितलं आपण या पूर्ण दिवसाचा हा सातांबा गावाचा गोविंदा जो आहे तो गोविंदा जवळजवळ आपण जबरदस्त जल्लोषात आणि असं आनंद उत्सवात पार पाडलेला आहे. हांड्या फुटलेल्या सुद्धा आपण बघितल्या आहेत आणि गावाच्या या छोट्या मोठ्या हांड्या या कोकणामधला हा सण अशा प्रकारे गोविंदाच्या नावाने, श्रीकृष्णाच्या नावाने साजरा केलेला आपण पाहायला मिळतो आपल्याला. आणि संपूर्ण ही आपल्या गावातली मंडळी दिसते आपल्याला. संपूर्ण ही अगदी गोविंदा सातांबा गोविंदा पथक म्हणून आहे. आणि हे इकडे सगळेजण महिला वर्ग वगैरे, हा इकडे महिला वर्ग पण आहे. इकडे सगळ्यांनी अगदी या गोविंदा पथकामध्ये अगदी सगळ्यांनी साथ दिलेला आहे. आणि तिकडे सुद्धा आहेत या चव्हाट्यावर. थोड्या वेळात आपला प्रसाद वगैरे होईल आणि हा आपला कार्यक्रमाचा शेवटचा समारोप होईल. आणि असाच पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये आपण नवीन व्हिडिओ सहित नवीन काहीतरी घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत पुन्हा एकदा सगळ्यांना या गोकुळ अष्टमीच्या आणि दहीकाल्याच्या शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ व्लॉग इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.